नाद बायगिरीचा, नाव sudarshan ghule. Sudarshan ghule sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडातील प्रमुख आरोपी. गाड्यांचा नाद, 33 33 गाड्यांचा नंबर, एक गाडी आणि त्याच्या मागे जवळपास 25 ते 26 स्कॉर्पिओ गाड्या. पिक्चरचं वेड होतं पुष्पा. पुष्पा या पिक्चरच्या प्रमाणेच तो स्वतःला त्याचं आयुष्य कोरिलेट करत होता. तर त्याचं नाव होतं sudarshan ghule. Sudarshan घुलेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सुदर्शन घुलेचं गावाचं नाव टाकळी, केज, जिल्हा बीड. सुदर्शन घुले याला जवळपास व्हाईट कलरचे सफेद कपडे, गॉगल आणि डोक्यावर टिळा लावून फिरायचा नाद तर होताच, तर सोबत तो ज्या गुन्हेगारी लोकांच्या प्रवृत्तीच्या संपर्कात आला त्यांची नावं वाल्मिक कराड, विष्णू चाटे. आणि वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दोघं मावस भाऊ असून त्याचबरोबर सुदर्शन घुले याच्यासोबत त्याचे मित्र कृष्णा आंधळे, प्रतीक घुले आणि त्याचे इतर साथीदार, जे 7 साथीदार जे आहेत त्यांना सध्या पोलिसांनी व न्यायालयाने पोलीस कोठडीत सणवून त्यांच्यावर जवळपास मक्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि तरी पण एक आरोपी ज्याचं नाव आहे कृष्णा आंधळे, कृष्णा आंधळे सध्या तरी फरार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की सुदर्शन घुले हा गुन्हेगाराकडे कसा वळला, सुदर्शन घुलेची हिस्ट्री काय आहे, तर त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फोटो दाखवल्याप्रमाणे सुदर्शन घुले तो त्याच्या गॉडफादरच्या शोधात होता. त्याचा गॉडफादर त्याला मिळाला होता आणि त्याच्या गॉडफादरचं नाव होतं विष्णू चाटे. विष्णू चाटेच्या संपर्कातून त्याने त्याचा बादशाह जो त्याला समजायचा तर त्याचं नाव होतं वाल्मिक कराड. त्याच्या इन्स्टा पेजला सुद्धा तो त्या ठिकाणी वाल्मिक कराडला बादशाह असं समजायचा, त्याच्यावर तो रील बनवायचा. आणि वाल्मिक कराड आणि त्याचे जे भाव होता विष्णू चाटे यांच्या सांगण्यावरून तो तालुक्यामध्ये गुन्हेगारीची कामं करायचा, इतरांना धमकवायची कामं करायचा आणि पक्षाची कामं जी काही मिळतील तो करायचा. यातूनच त्याला या पैशातून त्याने एक काली स्कॉर्पिओ गाडी खरेदी केली होती. सुदर्शन घुले स्वतःला त्याचं आयुष्य हे पुष्पा पिक्चरमधल्या पुष्पासारखं समजायचा. तो संपूर्ण तालुका व तसेच त्याच्या गावातील इतर मित्रांना सांगायचा की मी एक मजदूर ते एका सिंडिकेटचा बाप होण्याची ताकद मी कमावली आहे. आणि म्हणूनच त्याच्याभोवती सतत तरुण पोरांचा गराडा असायचा.
Sudarshan घुलेची हिस्ट्री आपण थोडक्यात समजून घेऊया. सुदर्शन घुले यांच्या वडिलाचं निधन झाल्यानंतरनं सुदर्शन घुले ऊसतोडी मजुरीची कामे करायचा आणि नंतरनं तो त्या ठिकाणी ठेकेदार बनला. ठेकेदार बनल्यानंतरनं तो त्या ठिकाणी अशाच तालुक्यामध्ये ऊसतोडीसाठी टोळ्या घेऊन जायचा, त्या ठिकाणी त्यांच्याकडून पैसे घ्यायचा. तेथील लोकांनासुद्धा त्यांनी अशा पद्धतीने पैसे घेऊन फरार व्हायचा आणि अशा पद्धतीचे कामंसुद्धा त्यांनी या अगोदर केलेले आहेत. त्याच्याकडे 33 33 नंबरची काळी स्कॉर्पिओ गाडी होती आणि ही काळी स्कॉर्पिओची गाडी त्यांनी अशाच गुन्हेगारीची कामं करून त्या पैशातून त्यांनी कमावली होती. त्याचं राहायचं घर हे साधं पत्र्याचं होतं, पण स्वप्न पुष्पा पिक्चरमधल्या पुष्पासारखी होती. त्याला बनायचं होतं एक पुष्पा पिक्चरमधल्या संपूर्ण सिंडिकेटचा बाप. जसंच तो स्वतःला बीड जिल्ह्याचा बाप आणि गुन्हेगारीचा सर्वात मोठा डॉन त्याला बनायचं होतं. त्यासाठी त्यांनी त्याचा आका शोधला होता. त्या आकाचं नाव होतं वाल्मिक कराड. ह्या फोटोमध्ये पाहिल्यासारखं हे दोघं सतत कोणत्या ना कोणत्या तरी कारणानिमित्त सारखे भेटत असायचे, असं त्यांचं कामं चालायचे. आणि जे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले आणि त्याचे इतर चार साथीदार व सोबत विष्णू चाटे यांच्यावर न्यायालयाने या ठिकाणी सध्या मोक्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आणि या गुन्हेगारातून सुदर्शन घुलेने स्वतःचं आयुष्य हे कसं घडवलं आणि एका क्षणात कसं बर्बाद झालं हे आपल्याला या व्हिडिओतून दिसून येतं. गुन्हेगारीचा अंत हा नेहमीच खराब असतो आणि यांना त्याची शिक्षा मिळाल्याशिवाय राहत नाही, हे आपण या आजच्या व्हिडिओमधून शिकलेलो आहोत. धन्यवाद.